नमस्कार मित्रांनो, मी अमित सावंत तुमचे स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Amit Sawant vlog. सो आज अ, दिनांक आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आज मी जात आहे शिर्डीला. आज मी बाईकने न जाता अ, बसमधून जातो आहे, कारण मी एकटा प्रवास नाही करत आहे, कारण मी माझ्या फॅमिलीसोबत अ, प्रवास करत आहे. आणि अ, हा व्हिडिओ शूट करण्याचं कारण म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लास्ट शिर्डीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आश्रमबद्दल, की आश्रममध्ये काय काय सोयीसुविधा असतात, ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर करणार आहे. आता मी शिर्डीला जाताना आ, आश्रम बुक करून जातो आहे, कारण फॅमिलीसोबत आहे आणि तुम्हाला पण अ, एक आयडिया येईल की आश्रममध्ये काय काय आहेत, कोणत्या कोणत्या सुविधा अवेलेबल आहेत, ते तुम्हाला आयडिया येईल. त्यासाठी मी अ, आश्रम बुक करून जातो आहे आणि अ, हेच कारण आहे अ, ह्या व्हिडिओ शूट करण्याचं कारण. सो आता आपण डायरेक्ट भेटू शिर्डीमध्ये.
सुप्रभात मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेसात आणि काल रात्री मी बारा वाजता बस पकडली होती. ती मी इथे अराऊंड सेवन ओ क्लॉकला पोचलो आहे. त्यानंतर तिथून मग रिक्षा करून या आश्रमपर्यंत आलं. या आश्रमचं नाव आहे साई आश्रम भक्तनिवास असं या आश्रमचं नाव आहे. आणि इथे तुम्हाला पाच ते दहा मिनटं लागतील जिथे आपल्याला बस ड्रॉप करते तिथून आलं आहे. इथून मग नंतर तुम्हाला तुमचं बुकिंग दाखवून तुम्हाला रिसीट घ्यायची आहे. ती रिसीट घेऊन मग नंतर तुम्हाला room समजतील की room कोणत्या आहेत त्या. आणि मी या रूमबद्दल आणि सगळ्या फॅसिलिटीबद्दल क्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या तुम्हाला मी नंतर सांगतो. आता मी थोडं फ्रेश होऊन दर्शन घेऊन येतो, त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो.
सो आत्ताच मी दर्शन घेऊन आलो आहे बाबांचं आणि टोटल साडेतीन तास लागले मला दर्शन घेण्यासाठी. आणि आता भक्तिनिवासमध्ये आलो आहे, तो तुम्हाला पूर्ण एक लुक दाखवतो, त्याच्यामध्ये काय सोयी आहेत, सुविधा आहेत. सो व्हिडिओला स्टार्ट करूया. सो असं हे bhaktiniwas आहे, साई आश्रम भक्तनिवास. आणि हा एंट्रन्स गेट आहे, प्रवेशद्वार. इथून आपल्याला एंटर करायचं आतमध्ये. इथून एंटर केल्यानंतर आपल्याला इथे सरळ यायचं आहे आणि ह्या साईडला जाऊन रिसेप्शनवर आपल्याला तिकीट बुक करून नंतर मग आपली चाव्या घ्यायच्या आहेत. तिथून सरळ आल्यावर इथे तुम्हाला पार्किंगसाठी जागा दिसतील. जर तुमची प्रायव्हेट व्हॅन असेल तर कार असेल तर इथे तुम्ही पार्क करू शकता. बाईक, कार काही असून दे, तुम्ही इथे पार्क करून नंतर मग बुकिंगसाठी जाऊ शकता. आणि इथे रिसेप्शन्स आहेत, रिसेप्शन काउंटर. इथे तुम्ही ऑनलाईन बुकिंग केली असेल तर तुम्ही इथे दाखवू शकता आणि आपले रिसीट घेऊन की हे करू शकता, कलेक्ट करू शकता. आणि ते दोन्ही आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन पण आहे. तुम्ही दोन्ही पण बुक करू शकता.
इथे आतमध्ये आल्यावर तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईनसाठी लाईन लावायला लागेल. आणि इथे बसण्याच्या सोयी पण त्यांनी दिल्या आहेत बसण्यासाठी. आणि ह्याच्याच बाजूला इथे बॅग्स तुम्ही लॉकरसारखे हे ठेवू शकता, स्टोअर करू शकता, म्हणजे लॉकर room असते तसं. आणि इथूनच जवळपास आपल्याला इथे फर्स्ट फ्लोअरला भोजनालय आहे, म्हणजे प्रसादालय. सो तुम्हाला तिथे वेगळ्या प्रसादालयामध्ये जाण्याची गरज नाही आहे, इथेच तुम्हाला मिळून जाईल. इथे लिहिलेलं पण आहे भोजनाकरिता प्रवेश. सो इथूनच तुम्हाला सर्व मिळून जाईल. नाश्त्याचे असे पॅकेट्स आहेत आणि यामध्ये पुरी भाजी आणि एक स्वीट आहे. हे तुम्हाला सकाळी अकरा वाजेपर्यंत मिळून जाईल आणि पर पॅकेट फाय रुपीज आहेत. तुम्ही किती पण घेऊ शकता तुमच्या फॅमिलीसाठी. इकडे बुक केल्यानंतर या साईडला आपल्या राहण्याच्या बिल्डिंग्स आहेत. हे कसं माहीत आहे, ए बी सी डी प्रमाणे आहे, म्हणजे प्रत्येक बिल्डिंगच्या लेटरप्रमाणे नेम आहे. जे मी राहतो तिथे माझं के आहे. सो पूर्ण बिल्डिंगमध्ये केपासून स्टार्टिंग होणारे तेवढे सगळे रूम्स आहेत, म्हणजे K one, K two, K three असे रूम्सचे नंबर्स आहेत. नंतर थोडासा स्पेस दिला त्यांनी साई भक्तांसाठी तात्पुरती निवास व्यवस्था, म्हणजे इथे जर तुमचे तिकीट्स वगैरे बुक्स नसतील room वगैरे, तर तुम्ही इथे राहू शकता, झोपू शकता. सो असंच पूर्ण स्पेस आहे. फॅन्स वगैरे सगळं अवेलेबल्स आहे इथे. इथून थोडं पुढे आल्यावर इथे आपल्याला टी काउंटर, कॉफी काउंटर आणि वॉटरचे तुम्हाला स्टॉल दिसतील. इथे तुम्हाला बिस्किट वगैरे सगळं मिळून जाईल. टी आहे दोन रुपये, कॉफी आहे तीन रुपये आणि पाण्याची एक लिटर बॉटल दहा रुपये असा रेट आहे. सो हा रेट कार्ड आहे. हा स्टॉल आहे आणि स्टॉलच्या बाजूला तुम्ही इथे बघू शकता जे लिहिलं आहे, म्हणजे ही जे बिल्डिंगचं नाव जे, इथे लिहिलं आहे आय आणि एच. सो असे बिल्डिंग्स आहेत आणि इथे तुम्ही राहू शकता. इथे पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची पण सोय आहे. सो इथून आपण आतमध्ये एंटर करा, जिथे माझी room आहे तिथे जाऊया. आणि नंतर इथून आतमध्ये आल्यावर असा जो मधला स्पेस आहे, इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी घसरगुंडी वगैरे सर्व सोय आहेत, झोपाळे आहेत, मध्ये बसण्यासाठी जागा आहेत.
असा काही स्पेस आहे, इथे तुम्ही बसू शकता निवांत. अ, रात्री पण अ, या स्पेसमध्ये वॉक करू शकता. असं लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळे अ, प्रकार त्यांनी ठेवले तिथे. सो लहान मुलं खूप एन्जॉय करतायत, बोर त्यांना अजिबात होत नाही आहे. सो माझे पण दोन नेफ्यू आहेत, अ, ते पण इथेच असतात सारखे खेळत. सो आता आपण रूममध्ये जाऊया. सो माझ्या बिल्डिंगचं ना नेम आहे के. हा असा एंट्रन्स आहे इथे. अ, मी लवकर बुक केले होते म्हणून मला फर्स्ट ग्राउंड फ्लोअरलाच room मिळाले. असे अ, एका फ्लोअरवरती अ, एक ते तीस म्हणजे एकूण टोटल थर्टी रूम्स आहेत. असे अ, चार मजले आहेत, अशा रूम्स आहेत. हा बाहेरचा स्पेस. हा हे room आहेत आश्रममधले. अ, इथे तीन बेड आहेत आणि एक्स्ट्रा पर्सन असेल तर तुम्हाला मॅट्रेस मिळून जाईल. पर मॅट्रेस फिफ्टी रुपीज आहेत. दोन चेअर आहेत तिथे. अ, इथे ट्रे वगैरे, ग्लास, अ, एक मग आहे वॉटर स्टोअर करण्यासाठी आणि इथे बेसिन, तर वॉशरूम आणि इथे आंघोळीसाठी इथे दोन नळ आहेत. अ, एक नळ थंड पाण्याचा आणि एक अ, गरम पाण्याचा. वाटतं पण अ, गरम पाणी तुम्हाला तेव्हाच मिळू शकेल कारण इथे सोलार सिस्टम आहे. सोलार सिस्टम म्हणजे जेव्हा ऊन येईल तेव्हाच तुम्हाला अ, ते गरम पाणी मिळेल. त्याच्या अगोदर तुम्हाला गरम पाणी नाही मिळणार, थंड पाण्यानेच आंघोळ कर अ, करावी लागेल. मग काल मॉर्निंगला दर्शनाला लवकर जायचं होतं म्हणून आम्ही थंड पाण्यानेच अ, आंघोळ केली आणि जेव्हा ऊन येईल तेव्हाच तिथं मग गरम पाणी येणार, कारण वरती सोलार सिस्टम आहेत, त्यामुळेच अ, ते गरम पाणी तेव्हाच येऊ शकतं. आता मी जात आहे अ, साई हेरिटेज विलेजमध्ये. अ, तिथे काही बघण्यासारखं स आहेत ते मी तुम्हाला दाखवीन. सो आता आपण तिकडेच जाऊन शूट करूया. Sai heritage village असं बाहेरून आहे आणि ते per person one fifty rupees आहे. त्यामध्ये साईबाबाची ओल्ड shirdi, मॅजिक शो आणि ॲडव्हेंचर गेम्स आहेत आणि extra train ride, ropeway, photography ते सर्व आहे.
ही चावडी, चावडी म्हणजे तेव्हाच्या काळात चावडी म्हणायचे, म्हणजे जिथे गावकरी बसून एकाच जागी गप्पा मारण्याची जागा. म्हणजे जागरण गोंधळ अशा प्रकारे व्हायचं तेव्हा, तेव्हाच्या काळी. साईबाबांची पालखी क कशी असायची हे एक उदाहरण दिलं त्यांनी.
बाबांची भिक्षा झोळी, भिक्षा मागायचे ते घरोघरी जाऊन.
लहान मुलांसाठी इथे गेम दिले आहेत. झोपाळा आहे, घसरगुंडी आहे. हा माझा भाचा. रितेश से हाय हाय कर. आणि या ट्रेनमधून तुम्हाला जर राईड करायचं असेल तर फिफ्टी रुपीज एक्स्ट्रा चार्जेस आहेत. त्या वन फिफ्टीमध्ये इन्क्लूड नाही आहेत. आणि मध्ये असं एक ग्राउंड दिला इथे, आजूबाजूचा परिसर.
अच्छा, इस कपड़े को मैं अलग हटा देता हूँ। कपड़े को हटा के रखेंगे यहाँ, इस तरफ जानवर निकल के बाहर यहाँ बड़ी दूर से आ रहा है। चलो मैं ले जाओ, यहाँ से लाए थे मुर्राई ठुस, लेकिन अकेला आया, इसका जोड़ीदार मैं रह गया। आप कहो तो बुला ले, हट, ये पकड़ लिया, खुश, दो बन गए। ताड़ा एक ये हटा के देखते हैं वन पिजन तो यहाँ।
जसं की मी शिर्डीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की इथे साई भक्ती निवासमध्ये खूप सारी सो सोयीसुविधा अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे मी आता सगळे अनुभवले. इथे चहा, नाश्ता, जेवणाचं सर्व काही तुम्हाला इथेच मिळेल आणि तुम्हाला कुठे राहायची गरज नाही आहे की प्रसादालयामध्ये इथून बसने जाऊन इथून सगळं इकडे अवेलेबल आहे. तुम्ही इकडेच सगळं करू शकता. फक्त इथे तुम्हाला बुकिंग करून यावे लागेल. जर तुम्ही विकेंडला येत असाल तर तुम्हाला ऑफलाईन पण बुकिंग अवेलेबल आहेत. इथे चार आश्रम आहेत एकूण, तर तिथे तुम्ही बुक करून येऊ शकता किंवा ऑफलाईन पण बुक करू शकता. एका रूममध्ये तुम्हाला पाच बुकिंग ऑनलाईन करावे लागेल आणि त्यानंतर जर तुमचा एक माणूस वाढत असेल तर तुम्हाला मॅट्रेस मिळून जाईल. पर डे फिफ्टी रुपीज मॅट्रेसचेच आहे. तर मिनिमम मॅक्झिमम सिक्स पर्सन तुम्हाला अलाव करतात इथे एका रूममध्ये. जर तुम्ही हे मला माहीत नव्हतं म्हणून मी दोन room बुक केले आणि एका रूममध्ये तीन तीन जणं असं आम्ही राहतो आहे. आणि इकडच्या सोयी सुविधाबद्दल बोलायचं तर खूप छान रिस्पॉन्स येतो आहे सगळ्यांकडून.
सगळीकडे तुम्ही बिंदास येऊ शकता, इथे काहीच प्रॉब्लेम असं नाही आहे. प्रसादालयापर्यंत, देव मंदिरापर्यंत बसेस सेवा आहेत. पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांनी बसेस मिळतात तुम्हाला इथे आणि जवळपासच आहे, लाईन लावून तुम्हाला बस मिळून जाईल. आणि या व्हिडिओपुरती एवढंच. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत जातील.